हे बघा एवढी मच्छी आले आता या बोटीतून पण आता आहे ना. हे बघा आ एवढी मच्छी आले. वाटा आहे शंभर, हा दोनशे रुपयाचा वाटा.
शंभर रुपये, हे दोनशे रुपये,
आणि हलवा कसा?
हे चारशेचे दोन आहे.
चारशेचे दोन.
बोल म्हणजे बोलायचं ना, दिलं तर हजार
तर शुभ सकाळ. आता मी आलोय आपला खार दांडा फिश मार्केटमध्ये. सकाळ सकाळ पोचलोय परत. लास्टच्या तुम्ही फिश मार्केटच्या व्हिडिओ तर बघितलाच असाल. तर आता मी जिकडे राहतो सांताक्रूज, तिकडेच जवळ आहे आपला हा खारचा कोळीवाडा आणि खार फिश मार्केट सॉरी. तर आता इकडे मी कुठे आलो माहिती आहे, आतमध्ये आलो जिकडून म्हणजे बोटी लागतात आपल्या. फिश मार्केट तिकडे मागे त्या साईडला, मी तिकडे नेतो, पण सुरुवात आपण इकडून करूया. बघा हा इथे पूर्ण ना बोटी लागतात आणि असा टोपल्या भरून भरून मासे आता घेऊन जातात तिकडे फिश मार्केटच्याकडे. तर पुढे तुम्हाला बघायला भेटेलच. हे पुढे आलो ना आपण, पुढे अशा ह्या लाईनीत बोटी लागल्यात. जसं भाऊचं धक्काने ससून डॉकला लागतात ना तसंच आहे. हा पाटचा मस्त सनराईज होतोय, सूर्य उगवलाय. हे बघा एवढी मच्छी आले आता या बोटीतून पण आता आहे ना. हे बघा आ एवढी मच्छी आले, एवढा मावरा आला, एवढा कॅरेट कॅरेट भरून. हे अशा बोटी लागल्यात ना, इथून माल येतच जातो. अजून खूप बोटी यायच्या बाकी आहेत आणि अर्धा येऊन गेल्या असतील, पण मी ज्या टायमाला आलो त्या टायमाला मला एवढा अवेलेबल दिसतोय. आणि इथे ना अशी नॉर्मल फिशिंग पण केली होती, बघू शकते हा लावलाय काटा. असे जर नॉर्मल पकडायचे असतील तरी पण मासे भेटतात. बघा हा इथे असं मासे पकडायचे मांदेली, मांदेली काट्यामध्ये अडकून मग हा खूप आतमध्ये फेक फेकला जाईल. त्यानंतर बघूया काय मासा लागतोय तो. तिथे अजून फिशिंग चालू आहे, अजून लोक फिशिंग करतात आहेत. काट्यामध्ये ना याने अटकवलाय चारा. बघूया आता मच्छी किती भेटते भावाला.
तो एवढा लांब गेला इकडे. आता आता बघूया ह्याच्यातून काय भेटतोय, कोणता मासा गलाला लागतोय. गल तर फेकलाय, तर खूप सारे गल पडलेत. हे बघा, हे बघू शकता, हे लाईनीमध्ये लागलेलेच असतात. इथे फिशिंग होतेच, ऑलमोस्ट रोज होतं फिशिंग. तो जो त्यांनी गल टाकलेला ना तिकडे आपला, त्याला अजून काय म्हणजे अजून मच्छी भेटली नाही. लाईनीमध्ये जेवढ्यात कुणाला अजून काय मच्छी भेटली नाही. आता बोट आले, आपण बोटीवरची मच्छी बघूया. माकली आहेत, माकली फ्रेश मानलेले एकदम. हे होते बोटीवरून जे फिश मच्छी आलेली ना ते व्हिडिओ होती ही, म्हणजे धक्क्यावरची. आता मी जातोय फिश मार्केटच्या साईडला, तिकडे बघूया आता काय आहे. आता वाजले जवळजवळ साडेआठ वाजलेत, साडेआठ नऊपर्यंत तिकडे बोटी येतात सर्व. आणि इकडून मग डायरेक्ट मच्छी मार्केटमध्ये. आता तिकडून बाहेर पडून मी आलो आपल्या दांड्यातल्या खळ्यावरती. आता हा खळामध्ये तर माहिती असेल की जिथे मच्छी सुकवली जाते. आतमध्ये हा दांडाचा हा दांडा आहे जिकडे आता आपण गेलेलो, खार दांडा, आणि त्या साईडला मच्छी मार्केट आहे. आणि इकडे हा खळा आहे जिकडे सर्व मच्छी सुकवली जाते. आता तुम्ही बघताय ना तिकडे हा साफ करतात आहेत. आणि मग इकडे सर्व ते जवला बिवला जो पण काय असेल ना ते सर्व इकडे आता बगी वगैरे सर्व इथे त्या सुकत घालतात. आणि मग इकडे सुकला, खूप मोठा खळा आहे. आता मी लहानपणापासून इकडे झालेलो म्हणून मला इकडचं सर्व माहिती आहे, म्हणजे थोडाफार तरी, म्हणून मी दाखवते व्हिडिओमध्ये ज्याला माहीत नसेल त्याला. आणि तुम्ही जर ही व्हिडिओ बघताय ना आणि जवळपास राहताय ना आपला कुठे खार, सांताक्रूज, विले पार्ले, बांद्रा, तर इकडे नक्की व्हिजिट करा. इकडचे रेट एकदम रिजनेबल आहेत. मी पुढे रेट तुम्हाला दाखवतो मच्छी कशी भेटते. जास्त लांब जायची आपल्याला गरज नाही जर इकडे जवळपास राहत असाल तर. तर आता चला जाऊया फिश मार्केटमध्ये. तो चालू होतो एक्झॅक्टली नऊ वाजता चालू होतो. मी थोडा लवकर आलो, जसा नऊ वाजता चालू होईल ना तसं मी दाखवायला सुरुवात करतो. ह्याच्या पहिले जे आपले व्हिडिओ होता ना ते ते पूर्ण होलसेल मा मार्केटबद्दलच होत्या. आणि इकडे पण तुम्हाला जर घरगुती मच्छी पाहिजे असेल म्हणजे घरासाठी एक दिवसासाठी दोन दिवसासाठी, तर इकडे एकदम स्वस्त भेटते. आणि आता तुम्ही जसं बघितलं डायरेक्ट बोटीतून उतरते मच्छी ना ते तिकडे भेटते. आणि बाकीचे जर बाकी व्हरायटीज असेल तर आजूबाजूच्या बंदरावरून येतात. पण जेवढी स्वस्त पाहिजे तुम्हाला तर इकडेच्या. आता अजून मार्केट तर ओपन होतं मग सर्व रेट तुम्हाला समजतील. आणि जर तुम्हाला अजून काही क्वेरीज असेल ना तर कमेंट नक्की करा, मी कमेंटचे आन्सर लगेच करतो. सर्वांना तुमच्या क्वेरीज सर्व सर्व सॉल्व्ह करून भेटतील. आणि चला पुढे बघूया, let see बाकीच्या मच्छी. फिश मार्केट कुठे माहिती आहे? हा जो आपला दांड्याचा सर्कल आहे ना त्या सर्कलवरूनच बघा हा आतमध्ये, हा इथे जे आपण आतून मच्छी बघितली ना तिकडे विकली जाते. हे आतमध्ये जाणार ना खळ्याच्या साईडला तर तिकडेच आहे. हा सर्कलच्या इकडनं तुम्हाला इकडे आतमधल्या साईडला यायचं आहे. ही सर्व मच्छी आहे.
सर्व फ्रेश.
कोणती आहे बोंबील आहे हे बघ.
आज एकादशी निघाली ना, पण घ्यायला आलो एकादशी निघाली.
मग काय झालं?
नाही, हा कसा वाटा आहे?
शंभर रुपये. हे दोनशे रुपये.
शंभर. हा दोनशे रुपयाचा वाटा. आणि हलवा कसा?
हे चारशेचे दोन आहे. बोनी करायला पहिले बोनी आहे म्हणून.
चारशेचे दोन.
हे बघ, हे बघ, खोलायला होत नाही एवढे ताजे आहे बघ, खोलत पण नाही बघ.
हा बघितलं मावशी.
हाय.
हा बघितलं मी, आता धक्क्यावरनच आलो आतून. हे धक्क्यावरची सर्व येते ना?
हा, मग धक्क्यावरती झालं.
हे धक्क्यावरची सर्व मच्छी आहे.
डोळे आहे, टोले आहे, हे खजरी आहे, लेकरा आहे.
हा कसा वाटा आहे?
हे सगळं चारशे रुपये.
हे चारशे रुपयाला वाटा.
अरे बोलायचं बाबा, बोनी करायची आहे.
ही कोळंबीची टोपली आहे ना, तुम्हाला सहाशे ते नऊशेच्या रेटमध्ये भेटून जाईल, जसे तुम्ही बार्गेनिंग कराल तसं. ही खूप स्वस्त आहे इकडे तशी पण.
बोल म्हणजे बोलायचं ना, दिलं तो भाव. हजार. बाराशे तेराशे नको करू, पंधराशे पाचशे बोंबील नाही आहे. बारके मोठे बोंबील कमी आहे.
इकडे पण आहे ना अशी बल्कमध्ये हाय बोंबील आले, तर त्यांना पण आता सेपरेट करून हे टोपली टोपली जाणार. इकडे टोपली असे पाचशे रुपयापासूनच चालू होते. या टोपल्या आता तिकडे जातील सेल करायला. इथे सेपरेशन होतं सर्व मच्छीचा. एक खेकडे, बांगडा, सर्व मच्छी. समोर बघताय ते बोंबीलची टोपली आणि मांदेली वगैरे आहेत, ते तुम्हाला सर्व सहाशे सातशे रुपयापासून स्टार्टिंग आहे. मॅक्स टू मॅक्स पंधराशे रुपयापर्यंत जाते. ते रेट रेग्युलर थोडा वेगवेगळा असतो, ते डिपेंड करतं कसा का माल आहे त्याच्यावरती. समोर जर तुम्ही वाटा बघताय, हे वाटे आपल्याला शंभर रुपयापासून चालू होतात. मग जशी मच्छीची क्वांटिटी असेल आणि क्वालिटी असेल त्याच्यावरती पुढे रेट वाढत जातात. तर ही होती आपला खार दांडा फिश मार्केटची व्हिडिओ. जसं तुम्ही बघितलात, आपण स्टार्टिंगपासून दाखवलं सकाळपासून, म्हणजे बोटी लागतात, मच्छी उतरते तेव्हापासूनची ही व्हिडिओ मी चालू केलेली. आता इकडे कसं माहिती आहे, जेवढे रेट्स दाखवायला भेटले तेवढा मी दाखवला, कारण की आता सकाळ सकाळ ना बोनीचा टाईम असतो, त्यामध्ये जास्त पण त्रास देणं बरं नाही, कारण की सकाळी ते पण म्हणजे त्यांना पण वाटतं काही बोनी व्हावी म्हणून आपण किती क्वेश्चन करणार त्या लोकांना. पण जेवढं पॉसिबल होईल मी तेवढे रेट्स काढले, भले ते व्हिडिओमध्ये नाही आले पण मी तुम्हाला असे सांगतो. स्टार्टिंग तर नॉर्मल आपली मस्त पन्नास शंभर रुपयापासूनच होते. जे पण ते जे रेट बोलतील आपल्या बार्गेनिंगवरती सर्व, आपण अर्धा रेट करून सांगितला, त्यांना पटलं आणि आपल्याला पटलं तर तो सौदा आपला होतो पूर्ण. आणि कसं आहे, स्वस्त आहे त्या हिशोबाने आपल्याला जर दीडशे दोनशे रुपयाची जर घ्यायची असेल तरी म्हणजे खूप चांगलं आहे. पाचशे हजारमध्ये तर पूर्ण घर खानदान खायला एवढी मच्छी येऊन जाते. आणि चांगलं एकदम बोलतात ना, एकदम फ्रेश फ्रेश मच्छी असते. जशी बोटीमधनं येते तसे डायरेक्ट इकडे सेल करायला येतात. काय काय लोक इकडनं पण होलसेल घेऊन जातात, तर मी आता जसं बघितलं ते. आणि काय काय आपण डायरेक्ट घेऊन सेल करणारे असतात ना, ते लोक पण कोळणी घेऊन जातात. आणि अशा प्रकारे जेवढा होईल तेवढा इन्फॉर्मेशन द्यायचा प्रयत्न केला. जर व्हिडिओ आवडले असेल तर लाईक करा, सबस्क्राईब करा चॅनलला. अजून तुम्हाला असे खूप सारे व्हिडिओ बघायला भेटतील. जेवढी इन्फॉर्मेशन मला भेटली मी तेवढी ह्या व्हिडिओमधून द्यायचा प्रयत्न केला. अजून मग काही इन्फॉर्मेशन पाहिजे असेल तुम्ही विचारा कमेंट्समध्ये, मी तुम्हाला देईन आन्सर कमेंट्समध्ये. आणि पुढच्या व्हिडिओसाठी चॅनलला सबस्क्राईब करून ठेवा. तोपर्यंत चला, बाय बाय.